श्री स्वामी समर्थ इसवी सन तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे दिनमान वसुनाम शके एकोणीशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल तिथी तृतीया नक्षत्र मूळ योग धृती बारा नऊ पर्यंत नंतर शूल करण वाणिज वार रविवार चंद्रराशी धनु सूर्यराशी वृच्चेक देवगुर राशी कर्क आजचा काळ सायंकाळी साडेचार ते सहा आजची गुरुवाणी जर आताचा क्षण तुम्ही सुखाचा केलात तर पुढील क्षणही सुखाचा होण्याचे संभव वाढतील अलिमलनाशक मंत्र दमयन्त्या नलस्य च ऋतुपर्णस्य राजश्री कीर्तनम मार्गशीर्ष मासातील सूर्यनारायण विभूती मार्गशीर्ष अथवा सहसे मास सूर्य अंशु ऋषी कश्यप यक्ष ताक्षर्य गंधर्व ऋतुसेन अप्सरा उर्वशी नाग महाशंक राक्षस विद्युत शत्रू करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व गुरु गुरुमाऊडींच्या आशीर्वादाने शुभ जाओ श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते